नमस्कार, मी धनेश कुलकर्णी. गोष्टीवालेच्या या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचं स्वागत करतो. अंधारलेली पहाटचा दुसरा भाग. जर पहिला भाग तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तळघरात जाणाऱ्या रस्त्याचा अंधार अजूनच गडद झाला होता. बायजाच्या हातातला कंदील स्वतःच्या हाती घेऊन रावसाहेब पुढे चालत होते. त्यांच्या पाठोपाठ बायजा आणि बायजाच्या मागे काशा. काशापर्यंत कंदिलाचा उजेड नीट पोहोचतच नव्हता, म्हणून तो भिंतीचा आधार घेत एक एक पाऊल टाकत होता. चांगल्या दोन अंधाऱ्या खोल्या पार करून आल्यावर तळघरात जाणाऱ्या जिन्याचं दार रावसाहेबांनी उघडलं. जसं त्यांनी दार उघडलं तसं पंखांची फडफड करत एक वटवाघूळ जिन्यातून वर आलं आणि रावसाहेबांच्या व काशाच्या डोक्याला स्पर्शून त्या वाड्याच्या अंधारात ते नाहीसं झालं. तेव्हा मात्र काशाच्या काळजात धस्स झालं. तो पाठीमागे पाहत अंधाराने भरलेल्या त्या वाड्यात वटवाघुळाचा वेध घेत होता. त्याच्या मनात नको नको ते विचार येऊ लागले. तोपर्यंत रावसाहेब आणि बायजा अर्धा जिना पार करून खाली गेले होते. त्यांना पाहून काशाही जिना उतरू लागला. 4-2 पायऱ्या उतरून तो खाली गेला होता तसा कानावर त्याच्या अंधारात इंद्राचा आवाज येऊ लागला. काशा मामा, काशा मामा, माझ्या आईला रक्ताच्या थारोळ्यात सोडून कुठं चाललास? माघारी ये. तो आवाज ऐकून काशाचे हातपाय थरथरू लागले. माथ्यावर घाम फुटू लागला. त्याला खाली उतरावं की वर जावं काहीच सुचत नव्हतं. तो भेदरलेल्या अवस्थेत इंद्राचा आवाज आलेल्या दिशेने वर पाहू लागला. दाटलेल्या अंधारात त्याला हातात कुऱ्हाड घेऊन इंद्रा त्याच्या दिशेने येताना दिसत होती. ते पाहून तो मोठ्या मोठ्याने ओरडू लागला, पण कंठातून त्याचा आवाज बाहेर येत नव्हता. त्याचा गळा कोणतरी दाबत असल्याचा भास त्याला होऊ लागला. इंद्रा हळूहळू त्याच्या जवळ येऊ लागली. तिच्या डोळ्यातली आग त्याला दिसू लागली. भीतीने त्याचं सर्वांग थरथरू लागलं. तेवढ्यात तळघरात पोचलेल्या बायजाचे शब्द त्याच्या कानावर पडले. काशा, कुठं खपलास मेल्या? ये की खाली. बायजाचा आवाज ऐकून काशाला थोडासा धीर आला. त्याने भीत भीत परत एकदा त्या अंधारात वर पाहिलं. तेव्हा त्याला फक्त अंधार दिसत होता. आपल्याला इंद्राचा भास झाल्याचं त्याने स्वतःच्या मनाला समजावलं. माथ्यावर आलेला घाम खांद्यावरच्या पंचाने टिपून घेतला आणि वर दुर्लक्ष करून तो तळघराच्या पायऱ्या भरभर उतरू लागला. शेवटची पायरी उतरून त्याने तळघरात प्रवेश केला तेव्हा त्याचं लक्ष भिंतीला पाठ लावून शांतपणे उभे असलेल्या रावसाहेबांवर गेलं. ते जमिनीवर उताणी पडलेल्या इंद्राला एकटक पाहत होते. आपल्या मैत्रिणींना घेऊन सगळ्या वाड्यात दंगामस्ती करणाऱ्या, फुलपाखरासारखं बागडत फिरणाऱ्या रावसाहेबांच्या एकुलत्या एका लेकीचं मडं मागच्या 4 घंट्यापासून तळघरात जमिनीवर पडून होतं. ते पाहून बायजाच्या मनाला अघोरी आनंद झाला होता. त्या आनंदाच्या भरात ती आपल्या लेकीच्या आठवणींना उजाळा देऊ लागली.
भामा बायजाची एकुलती एक लेक. नवस सायास करून वयाची 50शी ओलांडल्यानंतर झाली म्हणून बायजाचा तिच्यावर जीव होता. घारगावात बायजाला वांज म्हणणाऱ्या बायकांना बायजानं उतार वयात भामाला जन्म देऊन चांगलीच चपराक दिली होती. बायजाच्या खुराड्यासारख्या घरात एक नक्षत्रासारखी पोरगी जन्माला आली होती. ती आणि साठीला आलेला तिचा नवरा धोंडीबा कष्ट करून भामाला मोठ्या लाडाकोडात वाढवत होते. धोंडीबा रावसाहेब देशमुखांच्या शेतात सालगडी म्हणून काम करत होता, तर बायजा त्याच देशमुखांच्या वाड्यावर स्वयंपाकाचं काम करून संसाराला हातभार लावत होती. एक दिवस जनावरांना कडबा आणायला गेलेल्या धोंडीबाला कडब्याच्या गंजीतून दडून बसलेला विषारी साप चावला आणि घंटाभरातच त्याचा मृत्यू झाला. आता बायजा एकटी पडली होती. तिच्यासमोर भीमाला मोठं करण्याचं आव्हान होतं. आपले हातपाय बसायच्या आधी पोरीसाठी काहीतरी केलं पाहिजे हे बायजा जाणून होती. शेवटी मनावर दगड ठेवून तिने एक निर्णय घेतला आणि भामाला आपल्या माहेरी पाठवून दिलं. तिकडंच तिचं शिक्षण करून तिला मोठी कर असं आपल्या भावाकडून वचन घेतलं आणि ती भामाला दुरावली. वर्षावर वर्ष सरू लागले. बायजा आता वयस्कर दिसू लागली. मध्येच तिच्या पाठीचं दुखणं वाढलं होतं आणि तिचं शरीर खाली झुकलं होतं. आता ती त्या कुबडाला आपल्या पाठीवर घेऊन जगत होती. अधेमध्ये माहेरला जाऊन पोरीला भेटत होती. बायजाची भामा आता वयात आली होती, त्यामुळे तिचं सौंदर्य अजूनच खुलून दिसत होतं. आजूबाजूच्या नजरा तिच्या उभरत्या अवयांवर स्थिरावल्या जात होत्या. मिसरूड फुटलेली पोरं तिच्यावर जीव ओवाळून टाकत होती. भामा बायजाकडे आली की आधी वाड्यावर जाऊन इंद्राला भेटायची. दोघी कितीतरी वेळ एकमेकांना गच्च मिठी मारून उभ्या राहायच्या. दिवस दिवस धिंगाणा घालायच्या. कधी आपल्या लहानपणीच्या आठवणींना उजाळा द्यायला सगळा भातुकलीचा खेळ काढून त्याकडे पाहत बसायच्या. इंद्रा आता चांगलं शिक्षण घेऊन विचाराने पण बरीच मोठी झाली होती. वाड्यातला बराचसा कारोबार आता तीच बघत होती. रावसाहेब इंद्राच्या नंतर आपण एकही अपत्य जन्माला घालू शकलो नाहीत या दुःखात दारूच्या आहारी गेले होते आणि पैशाची चंगळ असलेल्या रावसाहेबांना बाहेरचा नाद लागला होता. त्यांना उपभोगायला रोज सुंदर सुंदर बायका हव्या होत्या. हे नर्मदेच्या आणि इंद्राच्या नजरेतून सुटत नव्हतं. त्या दोघी रावसाहेबांना खूप समजून सांगत होत्या, पण रावसाहेब ऐकण्याच्या पलीकडे गेले होते. रावसाहेबांच्या व्यसनापायी वाड्याची आणि नर्मदाची दुर्दशा होत होती. ते बायजा उघड्या डोळ्याने पाहत होती. तिला वाईट वाटत होतं. अशातच तिची भामा आता आपल्या मामाकडून कायमची बायजाकडे राहायला आली होती. त्यामुळे बायजाच्या मनाला अजून घोर लागला होता, कारण भामा आता लग्नाला आली होती. ती दिसायला खूप सुंदर होती, जणू काही सौंदर्याची खाणच. तिला घडवताना निसर्गानं तिच्या सौंदर्यात कसलीच कमतरता ठेवली नव्हती.
मध्यम बांध्याच्या रंगानं गोरीपान असलेल्या भामाचे टपोरे डोळे आणि पाठीवर पडलेले चमकदार लांबसडक मऊ केस पाहून कोणीही अगदी सहज तिच्या प्रेमात पडायचं. तिचं आरसपानी सौंदर्य बघून पंचक्रोशीतला प्रत्येक पुरुष ती आपल्यासोबत पलंगावर आपल्या कुशीत असल्याचं स्वप्न पाहून आपल्याच जोडीदारासोबत त्या आनंदाचं सुख घेऊन समाधानी व्हायचा. ती प्रत्येक पुरुषाची स्वप्नसुंदरी होती, म्हणून बायजा तिला घरी न ठेवता आपल्यासोबत वाड्यावर घेऊन जायची. भामा इंद्राच्या ओढीनं दिवसभर वाड्यावरच असायची. एक दिवस बायजा सगळा स्वयंपाक करून वाड्यावरचे दिवे लावून मालकिणीने दिलेलं काही अन्न पदराखाली घेऊन घराकडे जाण्यासाठी निघाली होती. जाता जाता तिनं इंद्राच्या खोलीत बसलेल्या भामाला आवाज दिला. तसं इंद्रा आणि भामा खोलीतून बाहेर आल्या आणि इंद्रा बायजाला म्हणाली, बायजा माय, आज भामाला नाही सोडणार मी, वाड्यावरच झोपवणार आहे. त्यावर बायजा जराशी हसून इंद्राला म्हणाले, चालते, झोपू दे. एवढं बोलून बायजा आपल्या लेकीच्या हसऱ्या चेहऱ्याकडे पाहत आनंदानं निघून गेली. इंद्रा आणि भामा हसत खिदळत आपल्या खोलीत गेल्या. वाड्यातले गडी माणसं पण आपापली कामं आटपून वाड्यातून निघून गेली होती. हळूहळू जेवायची वेळ झाली. तशी इंद्रा एक वाढलेलं ताट घेऊन आबासाहेबांच्या खोलीत गेली. भामा शांतपणे एकटीच इंद्राच्या खोलीत बसली. तेवढ्यात त्या दारावर एक थाप पडली. तेव्हा भामाचं लक्ष दाराकडे गेलं. दारात एक अनोळखी माणूस उभा होता. त्याला पाहून भामा सावरून बसली. तो माणूस वाऱ्याच्या गतीने आत आला आणि त्याने भामाच्या तोंडावर एक रुमाल ठेवून एका हाताने तिला गच्च पकडून ठेवलं. काही कळायच्या आत भामाच्या डोळ्यासमोर अंधेरी आली आणि ती बेशुद्ध झाली. आबासाहेबांना जेवण देऊन जेव्हा इंद्रा परत आली तेव्हा तिला खोलीत भामा दिसली नाही. तिने भामा भामा म्हणून आवाज दिला. तिच्या आवाजाला वाड्यात कसलाच प्रतिसाद मिळत नव्हता, म्हणून तिने आपल्या आईच्या खोलीत जाऊन भामाची चौकशी केली. तिची आई नर्मदा आपल्या खोलीत भिंतीला डोकं लावून शांत बसली होती. तिला तसं शांत बसलेलं पाहून इंद्राच्या पोटात धस्स झालं. तिनं तिथेच भामा म्हणून मोठ्यानं किंचाळी मारली आणि ती भामाचा शोध घेत वाड्यात सैराभैरा धावू लागली. वाड्यातला अंधार वाढत होता. इंद्रा हातात कंदील घेऊन वाड्यातला प्रत्येक खोली उघडून पाहत होती आणि आवाज देत होती, पण तिला भामा कुठेच दिसत नव्हती. इंद्रा घामाने ओली चिंब झाली होती. तिच्या घशाला कोरड पडली होती. ती तशीच धावत रावसाहेबांच्या खोलीत गेली. रावसाहेबांची खोली रिकामी होती. खोलीतला कंदील शांत जळत होता. ते पाहून इंद्रा हताश झाली. ती तिथेच खांबाला पाठ लावून खाली बसली. तिचा हुंदका दाटून आला आणि ती त्या अंधाऱ्या वाड्यात इंद्राच्या आठवणीने मोठ्या मोठ्याने रडू लागली. रडता रडताच तिला काहीतरी आठवलं. तशी ती अंगात वीज संचारल्यासारखी उठली आणि कंदील हातात घेऊन वाड्याच्या मागच्या बाजूला जाऊ लागली. ती वेगानं चालत एका बंद दारापाशी आली. हातातला कंदील बाजूला ठेवून इंद्राने दार उघडण्याचा प्रयत्न केला. तेव्हा तिच्या लक्षात आलं, दार मागच्या बाजूने कोणीतरी बंद केलं आहे, म्हणजे नक्कीच बाहेर कोणतरी आहे. तिचा संशय बळावला होता. तिने दारावर थाप दिली. क्षणभर थांबून कुणी दार उघडते का याचा अंदाज घेऊ लागली.
आता भीतीने तिच्या सर्वांगाला कापरं भरलं होतं. दार उघडण्यासाठी मागून काहीच प्रतिसाद मिळत नव्हता. ते पाहून ती वेळ न घालवता भरभर माडीच्या पायऱ्या चढू लागली. माडीवरच्या एका शेवटच्या खोलीच्या खिडकीतून वाड्याचा मागचा भाग बऱ्यापैकी दिसतो हे तिला माहिती होतं. ती माडीवर चढून वेगानं त्या खोलीच्या दिशेने जाऊ लागली. जाताना मध्येच तिला एक उंबरठ्याची ठेच लागली आणि पायाच्या अंगठ्याचं नख तुटून त्यातून भळाभळा रक्त वाहू लागलं. तिनं विवळत त्या पायाकडे पाहिलं आणि तशीच चालू लागली. तिच्या पाठीमागून रक्ताची धार जमिनीवर पडत होती. माडीवरच्या शेवटच्या खोलीचं दार उघडून इंद्राने खोलीत प्रवेश केला. त्या खोलीतून आतून कुबट वास येत होता. इंद्रा झपझप पावलं टाकत खिडकीच्या दिशेने जाऊ लागली. मध्येच एक उंदीर तिच्या पायाला स्पर्श करून किंचाळून बाजूला निघून गेला. इंद्रा खिडकीजवळ आली. तिने हातातला कंदील खाली ठेवला आणि खिडकी उघडू लागली, पण काही केल्या खिडकी काही उघडत नव्हती. तिच्यावर गंज चढल्यामुळे ती घट्ट बसली होती. त्या खिडकीच्या दोन दारांच्या मध्ये असलेल्या फटीतून तिला वाड्याच्या मागच्या बाजूला आगीचा प्रकाश दिसू लागला. म्हणून इंद्रा त्या फटीला डोळा लावून पाहू लागली. तेव्हा समोरचं दृश्य पाहून इंद्राच्या काळजात धस्स झालं. ती भीतीने जास्तीच थरथरू लागली. वाड्याच्या मागे असलेल्या पटांगणात एका मांत्रिकाने अघोरी पूजा मांडली होती आणि त्याच्यासमोर एक यज्ञ जळत होता. त्या यज्ञात तो मांत्रिक रक्ताची आहुती देत होता. रावसाहेब पूर्ण विवस्त्र होऊन विहिरीवर थांबले होते आणि काशा रहाटण्याने पाणी ओढत एक एक पोहरा त्यांच्या अंगावर ओतत होता. रावसाहेब आंघोळ उरकून मांत्रिकाजवळ येऊन आज्ञाधारकपणे थांबले होते. त्यांचं ओलं अंग अग्नीच्या प्रकाशाने चकाकत होतं. मांत्रिकाने समोर असलेल्या पाटावर रावसाहेबांना बसण्याचा इशारा केला. तसे रावसाहेब त्या पाटावर बसले. मांत्रिकाने रावसाहेबांच्या लिंगाला हळद कुंकू वाहून त्याची पूजा केली आणि रावसाहेबांच्या गळ्यात एक हार घातला. त्यांच्या कपाळावर भांड्यातल्या रक्ताचा टिळा ओढला आणि मांत्रिक जागेवरून उठून अंधारात गायब झाला. रावसाहेब यज्ञासमोर हात जोडून शांत बसले होते. बाजूला हाताची घडी घालून काशा उभा होता. तो मांत्रिक ज्या दिशेला गेला त्या दिशेला पाहत होता. मांत्रिक परत आला तेव्हा त्याच्या हातात एक मानवी हात होता. तो हात आणून त्याने हाताची पूजा केली. समोर ठेवलेल्या मानवी कवटीवर फिरवला आणि स्वतःच्या मस्तकाला लावून त्याने काही क्षण डोळे मिटून घेतले. मांत्रिकाच्या हातात असलेला हा भामाचा हात आहे हे इंद्राने एका क्षणात ओळखलं आणि तिच्या पायाखालची जमीन हलली. ती मोठमोठ्याने ओरडू लागली. खिडकीवर आपलं डोकं आपटून घेऊ लागली. तिच्या ओरडण्याचा आवाज त्या वाड्याच्या चिरेबंदी भिंतींना आदळून तिथेच नष्ट होत होता. इकडे मांत्रिकाने आपल्या हातातला भामाचा हात रावसाहेबांच्या हाती दिला आणि त्यांना यज्ञाच्या दिशेने इशारा केला. तसं शांत बसलेल्या रावसाहेबांनी दात ओठ खात भामाच्या हाताचे दोन तुकडे करून ते यज्ञात फेकला.
वरतून मांत्रिकाने भांड्यातलं 4 पळ्या रक्त सोडलं. इंद्राने यज्ञात नीट लक्ष देऊन पाहिलं तेव्हा तिच्या लक्षात आलं, भामाचा एक एक अवयव त्या यज्ञात जळून राख होत होता. मांत्रिकाने रावसाहेबांना उठून त्या यज्ञाला उलटे फेरे मारायची आज्ञा केली. तसे विवस्त्र रावसाहेब गळ्यात हार घालून यज्ञाला फेरे मारू लागले आणि मांत्रिक त्यांच्या अंगावर केसाच्या बुचक्याने रक्त शिंपडू लागला. मांत्रिकाच्या हातातले केस भामाचे होते. तो मांत्रिक परत जागेवर उठला आणि त्या अंधारात गायब झाला. रावसाहेब तसेच फेऱ्या मारत होते. काशा शांतपणे हे सगळं पाहत होता. थोड्या वेळाने मांत्रिक परत आला तेव्हा त्याने केसाला धरून भामाचं डोकं आणलं होतं. मानेपासून वर असलेल्या त्या डोक्यातून रक्ताचे थेंब टपकत होते. भामाचे डोळे बंद झाले होते. तिची जीभ तोंडातून बाहेर आली होती. तो मांत्रिक तिचे मुलायम केस हातात धरून धडावेगळं केलेलं तिचं डोकं यज्ञाच्या दिशेने घेऊन येत होता. ते पाहून इंद्राला भुवळ आली आणि ती तिथेच जमिनीवर पडली. दिवाणखान्यात बसलेल्या बायजाचे डोळे रडून रडून लालबुंद झाले होते. तिच्या बाजूला बसलेली नर्मदा हताश होऊन तिला पाहत होती. रावसाहेबांनी स्वतःमध्ये दोष असतानाही आपल्या वाड्याला आणि जमिनीला वारस व्हावा म्हणून मांत्रिकाला बोललेल्या नवसामधल्या 5 कुमारिकांच्या बळीपैकी चौथा बळी आज भामा दिली होती. अजून एका कुमारिकेचा बळी गेल्यावर या वाड्याला वारस मिळणार होता, हे रावसाहेबांना मांत्रिकाने बरोबर पटवून दिलं होतं. बळी दिलेली चौथी कुमारिका भामा रात्रीच वाड्यातून कुणीतरी पळवून नेली. हे गेल्याचं कुभांड रावसाहेबांनी रचलं आणि सगळ्यांना दम देऊन सांगितलं, बायजाला हेच सांगायचं. पण बायजाच्या मनाला ते पटत नव्हतं. तरीही तिने मनावर दगड ठेवून परत वाड्यावर कामाला सुरुवात केली आणि भामाचा काही सुगावा लागतो का याचा शोध घेऊ लागली. एका सायंकाळी इंद्राच्या खोलीत चहा देऊन गेलेल्या बायजाला इंद्रानं सगळं खरं खरं सांगितलं आणि आपलं मन मोकळं करून ती बायजाच्या कुशीत घुसून रडू लागली. इंद्राचं सगळं बोलणं ऐकून कुणी आपल्या कानात उकळत्या शिसाचा रस ओतल्याचा भास तिला होऊ लागला. तिचे डोळे लालबुंद झाले होते, तरीही ती इंद्राच्या पाठीवरून मायेने हात फिरवत होती. भामाच्या आठवणीत गेलेली बायजा एकाकी भानावर आली आणि इंद्राच्या प्रेताला निहाळून पाहू लागली. आता बायजा रावसाहेबांचं काय करते हे जाणून घेण्यासाठी या कथेचा तिसरा भाग तुम्ही नक्की बघा. आणि ही कथा आवडली तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा आणि आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला काय वाटतंय, पुढे काय होईल.